लोणंद येथे वरद अग्रोवेट चिटन शॉपचं उद्घाटन संपन्न. लोणंद शहरातील लक्ष्मी रोड बुद्धविहार समोर वरद अग्रोवेट चिटन शॉपचं उद्घाटन एकोणतीस जून रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर दयाराम सूर्यवंशी यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. लोणंदमध्ये प्रथमच घरपोच सेवा कार्यरत राहणार आहे. कार्यक्रमास नगराध्यक्ष सौ मधुमती गालिंदे, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्ची, शिवाजीराव शेळके पाटील, भरत बोडरे, डॉक्टर नितीन सावंत, सुनील शेळके पाटील सुनील शेळके पाटील, सागर शेळके, गणेश शेळके, रवींद्र क्षीरसागर आदी मान्यवर कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ बहुसंख्येनं उपस्थित होते.
पण ते पार्सल सुविधाला नंबर लागणार आहे सांगायला.
नितीन क्षीरसागर यांनी सर्वांचे आभार मानले.
राव क्षीरसागर, अ, वरद ॲग्रोवेट हे अ, या शॉपीचं चिटन या शॉपीचं उद्घाटन आज दिनांक एकोणतीस रोजी एकोणतीस जून रोजी झालेलं आहे.
विशाल क्रांती न्यूजसाठी दिलीप वाघमारे, लोणंद.
त्या निमित्ताने आपल्याकडे प्रमुख पाहुणे म्हणून अ, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष गणीबाई कच्छी, अ, गालिंदे मॅडम, अ, शिवाजीराव शेळके, रवींद्र क्षीरसागर, नितीन सावंत, डॉक्टर सूर्यवंशी आणि इतर सर्व नगरसेवक आपल्या इथं येऊन गेलेले आहेत. आणि आपल्या ह्या ब्रँडचं वैशिष्ट्य असं आहे की आपण हे पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने म्हणजे ऑर्गॅनिक पद्धतीने करत आहोत, केमिकली कुठलंही यूज करत नाही. त्यामुळे आपली क्वालिटी खूप सुंदर आहे टेस्टला. आणि बाकी तुम्ही इथे येऊन भेट द्यावी ही सध्या अपेक्षा आहे.
आज आपल्या इथं चिटन अ, या दुकानाचं नवीन उद्घाटन झालेलं आहे. अ, सर्वांना खूप अ, अ, अपेक्षा आहे की सगळ्यांनी तिथं येऊन खरं त्याची चव चाखावी, कारण ह्या ह्या चिकनचा दर्जेदारपणा खूप चांगला आहे. आणि या चिकनचे जे ओनर आहेत श्री श्री नितीन क्षीरसागर यांनी अथक परिश्रमातून हे सगळं उभारलेलं आहे. आणि याच्यात नक्की तुम्ही सगळे लोणंदकरांनी, आजूबाजूच्या लोकांनी आस्वाद घ्यावा आणि याची चव कशी आहे याचा फीडबॅक आम्हाला द्यावा. तर तुमच्या सेवेसाठी आम्ही आहोतच. तुम्ही नक्की या, अवश्य या आणि एकदा तुम्ही इथलं खरेदी करून तुम्ही चव घेऊन आस्वाद घ्या. धन्यवाद.